santosh deshmukh हत्या प्रकरणानंतर बीडमध्ये गुन्हेगारीच्या घटनांची राज्य पातळीवर मोठी चर्चा सुरू आहे. बीडमध्ये बिहारसारख्या गुन्हेगारीच्या घटना घडत असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात आहे. बीड जिल्ह्यातील परळी तालुका गेल्या तीन दशकांपासून राजकीय हिंसा, खून आणि गुन्हेगारीच्या छायेत अडकलेला आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव पासून सुरू झालेल्या हत्यांच्या मालिकेपासून ते दोन हजार तेवीस मधील महादेव मुंडे प्रकरणापर्यंत परळीची भूमी अनेक रहस्यमय आणि न सुटलेल्या गुन्ह्यांनी रंगलेली आहे. परळीतील राजकीय गुन्हेगारी आणि खुनांच्या मालिका चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात स्प्रेडइट. बीड जिल्ह्यात गेल्या एक महिन्यापासून माध्यमांच्या नाहीतर पोलीस सीआयडी विशेष पथकांच्या रडारवर आला आहे. खंडणी पॅटर्न, बोगस पीक विमा पॅटर्न असो की हत्येचा पॅटर्न, बीड जिल्ह्याची बदनामी होत आहे. जिल्ह्यातील गुन्हेगारी वार्ता मराठवाड्याला नवीन नाहीत, पण राज्याला त्याची आता नव्याने ओळख झाली आहे. परळीतील राजकीय गुन्हेगारी आणि खुनांची मालिका जुनीच आहे, आता ती नव्याने पुन्हा चर्चेत आली आहे. परळीतील पहिलं गाजलेलं हत्याकांड जवळपास तीस वर्षांपूर्वीच आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव मध्ये परळीतील एका कला शिक्षकाची तरुण मुलगी चेतना कळसे यांचा जळून मृत्यू झाला. चेतनाच्या निधनाचा धसका घेऊन तिच्या वडिलांनी गळफास लावून आत्महत्या केली. तिच्या आईला वेड लागल्यामुळे येरवड्यात ठेवण्यात आले होते. तिची बहीण या घटनेनंतर गायब असून तिचाही तपास लागलेला नाही. चेतना कळसे जळली की जाळली गेली याबद्दल परळीत आजही अनेक लोक आपापली धक्कादायक माहिती सांगतात. कळसे प्रकरणामुळे आरोपींच्या मनात भीतीच उरली नाही आणि त्यानंतरच्या काळात अनेक खुनांची मालिका सुरू झाली. दोन हजार एक मध्ये राजकीय कार्यकर्ता संगीत दिघोळे यांची परळी कोर्टासमोर भर दिवसा हत्या करण्यात आली. सुमारे शंभर लोकांच्या समोर झालेल्या या हत्येची साक्ष देण्यास कुणीही पुढे आले नाही, ज्यामुळे आरोपी पुराव्याअभावी सुटले. दिघोळे हे टीपी मुंडे यांचे समर्थक होते आणि त्यांच्या हत्येमागे राजकीय प्रतिस्पर्धा असल्याचे समजले जाते. ही घटना परळीत दहशतवादाच्या नवीन युगाची सुरुवात ठरली. त्यानंतर संगीत दिघोळेच्या हत्येचा आरोपी किशोर फड याला दोन हजार आठ मध्येच गोळ्या घालून ठार करण्यात आले. फडने दिघोळेच्या हत्येनंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता, पण त्याच्या राजकीय महत्वाकांक्षांमुळे त्याला नवे शत्रू निर्माण झाले. किशोर फड हत्या प्रकरणातील आरोपी काकासाहेब गर्जे याचीही दोन हजार पंधरा मध्ये हत्या करण्यात आली. दोन हजार पंधरा मध्ये काकासाहेब गर्जे यांची हत्या झाल्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये महादेव मुंडे यांच्या हत्येने परळीतील गुन्हेगारीचा नवा अध्याय सुरू झाला. बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला परळीत दुधाचा व्यवसाय करणाऱ्या महादेव मुंडेची हत्या झाली. त्यात वाल्मिक कराडच्या मुलासोबत फिरणाऱ्या अनेक आरोपींना अभय दिला गेल्याचा आरोप करत आमदार सुरेश धस यांनी करत त्यातल्या आरोपींच्या अटकेची मागणी देखील केली आहे. सर्वात धक्कादायक म्हणजे की यातल्या काही घटना नव्वदच्या काळात घडल्या, मात्र परळीत आजही कुणी त्यावर जाहीरपणे बोलायला तयार होत नाही.
गेल्या वर्षीच्या आकडेवारीनुसार परळी तालुक्यातच एकशे नऊ मृतदेह सापडले, तर त्यातील पाच जणांचा खून झाला म्हणून नोंद करण्यात आली. बाकीचे मृत्यू अकस्मात किंवा अपघात म्हणून दाखल करण्यात आले, ज्यामुळे गुन्हेगारीचे वास्तविक प्रमाण लपले राहिले. यातील अनेक प्रकरणे राजकीय किंवा आर्थिक हितसंबंधांशी जोडले गेलेले आहे. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येनंतर समाजातील नैतिक धैर्य खचले आहे आणि लोक गुन्हेगारांविरुद्ध बोलण्यास घाबरत आहेत. राजकीय इच्छाशक्तीच्या अभावी आणि पोलिसीय निष्क्रियतेमुळे ही समस्या गंभीर रूप धारण करते. परळीच्या भविष्यासाठी गुन्हेगारीवर नियंत्रण, पारदर्शी चौकशी आणि योग्य राजकीय हस्तक्षेपाची गरज आहे, जेणेकरून या रक्तरंजित इतिहासाला विराम मिळू शकेल. परळीच्या एकूणच रक्तरंजित इतिहासाबद्दल तुमचे काय मत आहे, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.